सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते नांदेडमधून. नांदेडमधील उमरी तालुक्यात अद्यापही मतदान सुरू असल्याचं कळतंय. ईव्हीएम मशीन बिघडल्यामुळे मतदानाला उशीर झालेला आहे आणि रांगेत असलेल्या सगळ्यांचंच मतदान होणार आहे असं देखील सांगण्यात आलंय. रात्री अकरा वाजेपर्यंत हे मतदान पूर्ण होणार आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. बहुधा पहिल्यांदाच अशा पद्धतीनं रात्रीचे दहा वाजता आहेत आणि तरी देखील मतदानासाठी लोक रांगेत उभे आहेत. आणि नांदेडमध्ये आपण बघतोय ईव्हीएम मशीन बिघडल्यामुळे हे मतदान जे आहे ते लांबलंय. राजूगिरी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. राजू, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, उमरी तालुक्यातील बोळसा गावातील ही घटना आहे आणि ईव्हीएम मशीन मध्ये तांत्रिक बिघाड मध्यंतरी दुपारी आल्यानंतर तो तांत्रिक बिघाड तेव्हाच दुरुस्त झाला होता, पण रांगेमध्ये असलेली लोक घरी निघून गेली आणि साधारणतः संध्याकाळी पावणे सहाच्या आसपास साडेतीनशे ते चारशे लोक मतदानासाठी एकत्रितरित्या मतदान केंद्राजवळ आले आणि त्यामुळे मतदानासाठी ह्या रांगा लागलेल्या आहेत आणि एका मतदानाला साधारणतः तीस ते चाळीस सेकंद लागत आहेत.
हम्म हम्म
आता सध्याची परिस्थिती अशी आहे की शंभर लोक अजून मतदानाच्या रांगात रांगेमध्ये आहेत आणि
राजूबा, आणखीन किती वेळ लागू शकतो आणि हे मतदान केंद्रामध्ये किती मतदान केंद्रांमध्ये या ईव्हीएमचा बिघाड झालेला आहे, आणखीन किती लोक मतदानापासून वंचित आहेत आणि जे मतदानाच्या रांगेत आहेत?
स्नेहिल, अजून एक ऐंशी ते नव्वद लोक रांगेत आत्ता आहेत आणि त्यांचं मतदान पुढच्या अर्ध्या ते पाऊण तासात पूर्णपणे होऊन जाईल आणि त्यासाठी ही सगळी निवडणूक यंत्रणा आहे ती कामाला लागलेली आहे आणि या पावणे म्हणजे सहा वाजेपर्यंत जी लोक मतदान केंद्राच्या आत आली त्यांचं पूर्णपणे मतदान केल्यानंतरच हे इथलं मतदान संपणार आहे.
हम्म हम्म अगदी हम्म अगदी
त्यामुळे कुठलंही मतदान वाया जाणार नाही आणि कुणीही मतदानापासून वंचित राहणार नाहीये.
अगदी धन्यवाद राजू, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय नांदेडमध्ये अजूनही मतदान सुरू आहे. ईव्हीएम मध्ये बिघाड झाला होता आणि त्यामुळे हे या ठिकाणच्या मतदानामध्ये व्यत्यय आला होता. परंतु खरं तर या मतदारांचं अभिनंदन करायला हवं, कारण इतके रात्रीचे दहा वाजता आहेत तरी देखील त्याच जिद्दीनं त्याच चिकाटीनं नांदेडकर जे आहेत ते मतदानासाठी उभे आहेत. जवळजवळ शंभर लोकांचं मतदान अद्यापही शिल्लक आहे आणि त्या लोकांचं आता मतदान पुढच्या एक तासामध्ये होणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.